नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा करतोय आता सातवी गणिताचं चौथं प्रकरण कोन व कोनांच्या जोड्या यामधला सराव संच 21 बघतोय. या प्रकरणातला हा शेवटचा सराव संच मित्रांनो, खूप महत्वाचा आहे. तर बघूयात हा सराव संच. याच्यामध्ये पहिलं गणित मित्रांनो एकदम झाक आहे, पहिलं गणित लय भारी आहे. कोन ACB हा कोन ABC चा बाह्य कोन आहे. आता लक्षात घ्या, बाह्य कोनाचं माप एक गुणधर्म तुम्हाला नीट या ठिकाणी समजून घेतला पाहिजे. तो गुणधर्म अगोदर मी तुम्हाला सांगतो. हा गुणधर्म काय की बाह्य कोनाचं माप, समजा एखादा त्रिकोण आहे अशा प्रकारे आणि या त्रिकोणामध्ये A B C आणि इथं D आहे. ओके, आता या D मध्ये हा जो कोन आहे याचं माप समजा 120 आहे, तर इथं याचं माप 80 आणि इथं काहीतरी 40 वगैरे असू शकतं. म्हणजे या कोनाचं माप या दोन कोनांच्या मापांच्या बेरजे इतकं असतं. बघा, या कोनाचं माप या दोन कोनांच्या मापांच्या बेरजे इतकं असतं, एवढं लक्षात घ्यायचं. ओके, समजा जर का एखादा त्रिकोण आहे असा कुठलाही, इथं याचं माप दिलंय 50 अंश आणि इथं दिलंय 60 अंश, तर या कोनाचं माप किती, 50 आणि 60 110 अंश असणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो लक्षात घ्यायचंय, हा गुणधर्म या ठिकाणी आपल्याला इथं वापरायचा आहे बाह्य कोनाचा. आता इथं यामध्ये बघा काय दिलंय, इथं दिलंय कोन ए व बी यांची मापे समान आहे. बरं का, काय दिलंय, कोन ए कोन बी यांची मापे समान आहे, म्हणजे आपण समजा x अंश पकडा, हा पण x अंश आहे आणि हा पण x अंश आहे. तर ए व बी यांची मापे आपल्याला काढा. आपल्याला माहिती आहे कोन ACD याचं माप काय असणार आहे, कोन ए अधिक कोन बी एवढं असणार आहे. बघा, या बाह्य कोनाचं माप म्हणजे या दोन कोनांच्या मापांची बेरीज. ओके, इथं लिहा बाह्य कोनाचा गुणधर्म, बाह्य कोनाचा गुणधर्म, कोनाचा गुणधर्म आपण या ठिकाणी म्हणू शकतो, गुणधर्म हा बाह्य कोनाचा तुमचा गुणधर्म. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा ACD चं माप 140 अंश दिले, मग इथं लिहायचं 140 अंश. कोन ए चं माप x म्हटलंय, बी चं माप पण आपण म्हटलंय x. आता 140 आपल्या जाग्यावर, x आणि x झाले 2x, 2 गुणिले इकडे आले भागिले 140 भागिले 2 बरोबर x. 140 ला 2 भाग लावला, बे सात 14 70 आलं, x बरोबर 70. याचा अर्थ x बरोबर 70 अंश. x ची किंमत आपल्याकडे 70 आली. आपल्याला कोन ए आणि बी चं माप आपल्याला काढायचं. कोन ए चं माप किती बाबा, x आहे आणि x ची किंमत आहे 70, आणि बी चं माप पण xच आहे, बी चं माप पण x आहे आणि x ची किंमत आहे 70. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर येईल. एकदम साधा सोपा सिंपल प्रश्न आहे, फक्त बाह्य कोनाचा गुणधर्म माहिती पाहिजे. बाह्य कोनाचं माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोनाचे, हे जे दोन आंतरकोन आहेत बाहेरचे, यांच्या बेरजे इतकं असतं. ओके, आता पुढचा प्रश्न बघू, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकताय. ओके, बघा पुढचा जर प्रश्न आपण बघितला इथं या आकृतीमध्ये, शेजारील आकृतीत कोनांची मापे बघा, त्यावरून उरलेल्या तीनही कोनांची मापे आपल्याला लिहायचं. उरलेल्या तीन कोनांची मापं, आता उरलेल्या तीन कोनांची मापं म्हणजे ABF, AOF, BOC आणि EOD वगैरे यांची मापं. चला आपण काढू. पहिली गोष्ट बघा, कोन AOF, या कोनाचं माप, हा कोनाचा विरुद्ध कोन आहे? COD चा विरुद्ध कोन, बरोबर कोन COD बरोबर काय असणार आहे? दोघांची माप 6y, कारण हे एकमेकांच्या कसे आहेत? विरुद्ध कोन आहेत, हे विरुद्ध कोन आहेत. त्याचप्रमाणे BOC कोन BOC बरोबर कोन FOE बरोबर FOE किंवा EOF म्हणा, काही म्हणा, EOF या दोघांची माप पण किती असणार? हा 4y तर पलीकडचा पण 4y. त्याचप्रमाणे कोन EOD बरोबर कोन AOB हे किती असणार आहे? 8y, कारण हे सगळे एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत, विरुद्ध कोन, विरुद्ध कोन आहेत, बरोबर. आपल्याला उरलेल्या कोनांची मापं काढायची. आता ही 6y 4y 8y च्या स्वरूपात झाली. आता आपण संख्यांच्या स्वरूपात, आकड्यांच्या स्वरूपात काढूयात. बघा हा 6y तर हा पण 6y आहे, हा 4y तर तुमच्याकडे हा पण 4y. आता हे तीन कोन जे आहेत बघा, FOC या रेषेवरती, हे रेषीय जोडीतील कोन आहेत, वरचे तीनही कोन रेषीय जोडीतील कोन आहेत आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. म्हणजे कोन AOF, कोन AOF अधिक कोन AOB अधिक कोन COB किंवा BOC बरोबर 180 अंश, कारण हे रेषीय जोडीतील कोन आहेत, याला म्हणतात रेषीय जोडीतील कोन, जोडीतील कोन, रेषीय जोडीतील कोन आणि त्यांची बेरीज असते 180 अंश. आता 6y अधिक 8y अधिक 4y, 6y अधिक 8y अधिक 4y बरोबर 180 अंश. 6 4 10 8 18, 18y बरोबर 180 अंश. Y आपल्या जाग्यावर, 180 आपल्या जाग्यावर, हा 18 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले 18 झाला आणि म्हणून y बरोबर 180 ला 18 ने भाग लावला तर उत्तर आलं 18 10 180, म्हणजे उत्तर आलं 10. Y ची किंमत माझ्याकडे 10 आली. आता मला काय सांगितलंय की उरलेल्या तीन, बघा शेजारील आकृतीतील कोनांची मापे पाहून उरलेल्या तीन कोनांची मापे काढायचे. उरलेले तीन कोन जे आहेत ना त्याच्यातला पहिला जो कोन कुठला होता? AOF. उरलेल्या कोनामधला AOF होता. AOF ज्याचं माप काय होतं? 6y. AOF चं माप काय? AOF चं आपण म्हटलं होतं 6y. 6y म्हणजे 6 गुणी 6y बरोबर 6 गुणिले y ची किंमत आहे 10, 6 10 60, या कोनाचं माप 60. दुसरा जो कोन आपल्याकडे काय उरलेला? BOC. बघा BOC ज्याचं माप आपण 4y म्हटलंय. BOC कोण? BOC बरोबर 4y 4 गुणिले y ची किंमत 10, 10 चौक 40. आणि तिसरा जो कोन आहे त्या तिसऱ्या कोनाचं माप EOD, EOD ज्याचं माप आहे 8y, EOD, EOD बरोबर 8y, 8y म्हणजे 8 गुणिले 10, 8 10 80. तर अशा प्रकारे 60, 40, 80 ही मापं येतील. मी थोडासा बाजूला होतो, याचा तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे मारायचा असेल किंवा तुम्ही व्हिडिओला पॉज करून या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. ठीक आहे, आता आपण पुढच्या एका प्रश्नाकडे जाऊयात. शेवटचा प्रश्न आपला बघा, नीट समजून घ्या, हा लास्ट क्वेश्चन आजचा. बघा, त्रिकोण ABC या समद्विभुज त्रिकोणात, त्रिकोण ABC हा एक समद्विभुज त्रिकोण आहे ज्यामध्ये ए आणि बी यांची मापं सारखी आहे. बघा ABC हा समद्विभुज त्रिकोण आहे, ए आहे, बी आहे आणि इथं बाबा सी आहे. हा समद्विभुज ज्याच्यामध्ये ए आणि सी यांची मापं सारखी आहे. ओके, आता इथं सी आला. आता ACD हा ABC चा बाह्य कोन आहे. बघा ACD हा ABC चा बाह्य कोन आहे. आता ACB व ACD यांची मापे, ACB, आता इथं हा ए आणि बी एकरूप आहे, याच्यामध्ये ACB, ACB, ACB म्हणजे हा सी आणि ACD यांची मापे अनुक्रमे दिलेली आहेत. 3x वजा 17 कोणाचं ACB चं माप 3x वजा 17 अंश बरोबर, आणि 8x अधिक 10 अंश हे माप, हे झालं 8x अधिक 10 अंश हे माप आहे. तर ACB व ACD, ACB आणि ACD या दोघांची मापे काढायची आणि ए आणि बी चं सुद्धा माप काढायचं आहे. आपण काय म्हणू, ए चं माप वाय म्हणू, बी चं माप पण आपण वाय म्हणू. सगळ्यात पहिली गोष्ट ही आकृती पहिली काढावी लागेल. आता या आकृतीमध्ये बघा कोण ACB आणि ACD दोघे जण कसे कोण आहेत, हे दोन्ही सुद्धा कोण रेषीय जोडीतील कोण आहेत. मग आपण लिहू शकतो कोन ACB अधिक कोन ACD बरोबर 180, दोघांची बेरीज 180, कारण हे रेषीय जोडीतील कोन आहेत, रेषीय जोडीतील कोन, जोडीतील कोन आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज ही नेहमी 180 अंश असते. आता ACB किती 3x वजा 17 आणि ACD किती 8x अधिक 10 बरोबर 180 अंश. 3 आणि 8, 8 आणि 3 किती झाले 11x आणि वजा 17 अधिक 10, वजा अधिक वजा बाकी, 17तून 10 गेले 7, वजा आहे म्हणून वजा 7 बरोबर 180 अंश. वजा 7 आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 7. बघा 11x बरोबर 180 अधिक 7, मग 11x बरोबर 180 अधिक 7 187. आपल्याला x ची किंमत काढायची, x आपल्या जाग्यावर 187 पण आपल्या जागेवर, हे 11 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले. मग आता बघा या ठिकाणी 187 ला भाग लावा 11 ने, 11 एके 11, 18तून 11 गेले 7, वरून आले 7, 11 7 77, किती उत्तर आलं 17. म्हणजे x बरोबर माझ्याकडे आलेलं आहे 17 अंश, x ची किंमत 17. x ची किंमत आल्यानंतर बाकीच्या किमती काढणं माझ्यासाठी खूप सोपं आहे. ठीक आहे, बघा आता एक्स ची किंमत आली. आता कोन एसीबी, एसीबीचं माप काढू. एसीबीचं माप काय बाबा? 3x वजा 17 अंश. एसीबीचं माप काय? 3x वजा 17 हे दिले. एसीबीचं माप बघा 3x वजा 17, 3 गुणिले x ची किंमत 17 वजा 17, 17 त्रिक 51 वजा 17, 51 मधून 17 गेले 34 अंश. ठीक आहे, दिसतंय सर्वांना? 34 अंश या ठिकाणी उत्तर आलं. कोणाची? कोणाची? एसीबीचं माप. एसीबी नंतर एसीडीचं पण माप काढायचं. कोण? एसीडी. एसीडीचं माप 8x अधिक 10 अंश. 8x म्हणजे 8 गुणिले 17 अधिक 10. बघा 8 गुणिले 17 किती? 17 गुणिले 8 करा. 8 7 56, हातच्याला आले 5, 8 1 5, 8 1 8, 8 5 13, 136 अंश आपल्याकडे आलं. 136. मग इथं लिहायचं 136 अंश, 136 अंश अधिक आपलं हे 10, 136 अधिक 10 किती झाले बाबा? 146 अंश. 146. कोणाचं माप आलं? एसीबीचं 146, सॉरी एसीबीचं 34 आणि एसीडीचं 146. या दोन कोणांची माप. आता मला ए आणि बी चं पण माप काढायचं. आता ही दोन्ही मापं सारखी आहेत. बघा ए अधिक बी अधिक सी या तीन कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. आपल्याला माहिती आहे कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी बरोबर 180 अंश. त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. ए चं माप आपण वाय म्हटलंय, बी चं माप पण वाय म्हटलंय, बरोबर. ए वाय आहे, बी पण वाय आहे, अधिक कोन सी चं माप काय? 34. बघा सी म्हणजे एसीबी आणि ज्याचं माप आहे 34 अंश. इथे लिहा 34 अंश बरोबर 180 अंश. वाय अधिक वाय 2 वाय बरोबर 180 आपल्या जागेवर, हा 34 अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा. मग 2 वाय बरोबर 180 मधून 34 गेले 146 राहिले. 180 तून 34 गेले 146. वाय आपल्या जाग्यावर, 146 आपल्या जागेवर, 2 गुणिले इकडे आले भागिले वाय बरोबर बे सात 14, बे त्रिक 6, 73 अंश. वाय ची किंमत आली 73 अंश, बरोबर. आता कोन ए आणि बी यांना मी वाय म्हटलंय, मग कोन ए चं माप किती? कोन ए बरोबर वाय जे आहे 73 अंश, बरोबर. आणि कोन बी चं माप सुद्धा आपण काय म्हटलंय? वाय, ते आलं 73 अंश. अशा प्रकारे मित्रांनो 34, 146, 73, 73 हे उत्तर येऊ शकतं आपलं. ठीक आहे, तर मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकताय. शेवटचं एक्झाम्पल होतं. ओके, एकदा चेक करू उत्तर बरोबर आहे. चला आता या ठिकाणी बघा हा जो सराव संच आहे यातलं हे एक शेवटचं गणित होतं. ओके चला तर बघा मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणजे हा जो पुढचा एक सराव संच आपल्याला घ्यायचा आहे 22, पुढचं प्रकरण आपल्याला 5वं सुरू करायचं, ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये करू आणि याची लिंक तुमच्यापर्यंत पोहोचेल जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला तर. तर आजच्या चर्चेमध्ये मित्रांनो आपण इथेच थांबूयात. तुम्ही सगळ्यांनी ही व्हिडिओ बघितली त्याबद्दल सगळ्यांचा आभारी आहे. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.